नमस्कार मित्रांनो, ऑन पब्लिक डिमांड संचार साथी ॲपबद्दल व्हिडिओ करायला आज सकाळी सकाळी बसलेलो आहे. गंमत म्हणजे या ॲपबद्दल बातमी होण्याच्या पूर्वीच मी हे ॲप डाउनलोड केलं होतं. गेल्या आठवड्यात नवीन फोन घेतला, तुम्हाला कदाचित बदल दाखव जाणवला असेल व्हिडिओच्या क्वालिटीमध्ये. आणि तेव्हा मोबाईल सुरक्षित राखण्यासाठी हे ॲप डाउनलोड करा असा मेसेज येत होता, म्हणून मी डाउनलोड तेव्हाच केलं होतं. माझं सगळ्यात पहिलं प्रामाणिक मत सांगू, या ॲपची युजर इंटरफेस अतिशय भंगार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या फोनवर जे हे ॲप डाउनलोड केलं ना, तर खरोखर ते उचलून कचऱ्याच्या पेटीत टाकतील इतकं घाणेरडं. म्हणजे शाळेतल्या फळ्यावर पूर्वी सुविचार लिहायचे ना, हिरव्या अक्षरात, मग गुलाबी अक्षरात, मग पिवळ्या अक्षरात, अशा प्रकारचं युजर इंटरफेस या ॲपचं आहे. नावही संचार साथी, तेही बोरिंग आहे, लोगोही महाबोरिंग आहे. म्हणजे जे स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदींनी make in India, design in इंडियासाठी बघितलंय, त्याचा चक्काचूर करणारं हे ॲप आहे. आजच टाइम्स ऑफ इंडियामध्ये थॉट फॉर the डेमध्ये एक विचार करायला लावणारी गोष्ट त्यांनी म्हणजे सुविचार लिहिलेला आहे की जेव्हा एखादा माणूस सरकार येतो आणि म्हणतो की मी सरकारकडनं आलो आहे आणि मी तुमची मदत करायला आलेलो आहे, तेव्हा लोक त्याच्याकडे शंकेने बघतात की सरकारला नेमकी माझी काय मदत करायची. या ॲपची तीच गोष्ट आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर हे ॲप किंवा ज्या सुविधा ते पुरवतंय त्या पुरवणं अतिशय गरजेचे आहेत, कारण आपल्याकडे खूप मोठ्या संख्येने सायबर फ्रॉड होऊ लागलेले आहेत. टेलिमार्केटिंगच्या नावावर फोन करणाऱ्या कंपन्या आपल्याच इथल्या नावाजलेल्या कंपन्या आहेत आणि त्याच प्रकारे बोगस कंपन्याही आहेत, ज्या तुम्हाला कर्ज घ्यायला, क्रेडिट कार्ड घ्यायला, आणखीन अनेक गोष्टींसाठी प्रलोभनं दाखवतात आणि सामान्य लोक जे पहिल्यांदाच इंटरनेट वापरायला लागले ते त्याला फसतात. आणि त्यामुळे मदत करायचा हेतू चांगला आहे का? आहे. दुसरा मुद्दा आहे त्याचा प्रायव्हसीचा, की ह्याच्यामुळे तुमची सगळी गोपनीय माहिती सरकारकडे जाते. कोणीतरी तर म्हटलं हे पिगॅसस वगैरे आहे, म्हणजे सगळं तुम्हाला सरकार तुम्हाला एका प्रकारे डिजिटल तुरुंगात टाकेल वगैरे. हे सगळं बकवास आहे. तुम्ही मोबाईल वापरताना जी जी काही ॲप वापरतात, व्हॉट्सअप वापरता, बरेच जण वापरतात, ट्रू कॉलर हे ॲप वापरतात, ज्याच्यातून तुमची सगळी माहिती तुम्ही त्या ॲपच्या प्रोव्हायडर्सना देता, ॲमेझॉन वापरता आणि चॅट जी पी टीमध्ये तर तुमचं अंतरंग देखील तुम्ही गुगल पुढे किंवा ओपन ए आय पुढे किंवा इतरांपुढे सादर करता. त्या तुलनेत या ॲपनी विचारलेली माहिती अशीच काही खरीच गोपनीय आहे का? नाही आहे. कारण ते तुम्हाला काय विचारतं, तुमचं I am I क्रमांक विचारते. तुम्हाला जर नवीन फोन घ्यायचा असेल तर तुम्ही ॲमेझॉनमध्ये, फ्लिपकार्टमध्ये तोच नंबर टाकता आणि तुमचा फोन व्हेरीफाय करता.
ट्रू कॉलरमध्ये तुमचं सगळे लोकेशन ॲक्सेस, गुगल मॅपमध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी पुरवता आणि त्यामुळे असं काही आहे का? नाही आहे. दुसरी गोष्ट, इतर ॲप जी माहिती घेतात तुमच्याकडनं ती तर अमेरिकेतली असतात, म्हणजे तुमचा माहिती संग्रह तुम्ही अमेरिकेत ठेवता, चीनमध्ये ठेवता, स्वीडनमध्ये ठेवता, पण भारतात ठेवायला मात्र तुमच्या मनावर दडपण येतं की अरे हे तुमच्या खाजगीपणाशी केलेली प्रतारणा आहे. त्यामुळे हाही मुद्दा तसा गैरलागू आहे. तिसरा मुद्दा, मग ॲपलचं काय होणार आणि मग मोबाईल कंपन्यांना हे ॲप टाकण्यासाठी, म्हणजे सगळी मेघ कुठे ते मी सांगतो. सरकारने जे एक नोटिफिकेशन जारी केलेलं आहे की पुढच्या तीन महिन्यामध्ये भारतात विकल्या जाणाऱ्या प्रत्येक फोनमध्ये हे ॲप पाहिजे आणि ते डिलीट करता आलं नाही पाहिजे. आणि इथे खरी मेख आहे, म्हणजे लोकांचं म्हणणं आहे असं तुम्ही आम्हाला गळ्यात मारू कसं शकता. पण त्याही बाबतीत जे ॲपलचं माहिती नाही, पण अँड्रॉइडमध्ये अनेक ॲप असतात, बाय डिफॉल्ट येतात. तुम्ही जर चायनीज ओप्पो, विवो वगैरे वापरत असाल तर त्यांची ॲप येतात, ती तुम्हाला डिलीट करताच येत नाही. म्हणजे असं आहे का तेही नाही आहे. फक्त हे चीनचं ॲप असेल तर आपल्याला काही प्र परेशानी नसते, अमेरिकन ॲप असेल तर परेशानी नसते, पण सरकारी ॲप असेल तर ती परेशानी असते. आणि हा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. चौथा मुद्दा याच्यामध्ये आहे की तो म्हणजे याच्यामध्ये किती मोठा खर्च येईल हे ॲप टाकायला आणि ॲपलच्या त्या धोरणे धारणेविरुद्ध आहे, त्यालाही फारसा अर्थ नाही. याचं कारण म्हणजे एक ॲप लोड करायला काही मोबाईल कंपन्यांना जेवढा खर्च कॅमेरा, प्रोसेसर आणि याच्यासाठी असतो, त्याच्यात ॲप डाउनलोड करायला एखादं काही त्याच्यामध्ये जास्तीचा खर्च येणार नाही. ॲपलच्या बाबतीतही ॲपल आपल्या खाजगीपणाचे वगैरे खूप मोठा हे करत असलं तरी ज्यांना ते हॅक करायचे त्यांनी ॲपलचे फोन हॅक करून त्यातलं इन्क्रिप्टेड डेटा सगळं झालेलं आहे. आणि खरंच जर गुप्तचर यंत्रणांना ही सगळी माहिती काढायची तर ते काढू शकतात. मग समस्या कुठे? समस्या इथे आहे की ज्या पद्धतीने आपले सरकारी बाबू गोष्टी रो रेटतात, लोकांसाठी एखादी गोष्ट आवश्यक आहे म्हणून ती सादर करायची आणि अतिशय गलिच्छ, म्हणजे त्याची इंटरफेस हे बघून डाउनलोडही करायची वाटत नाही, अशा प्रकारे तुम्ही गोष्टी सादर करता. तीच गोष्ट तुम्ही अतिशय आकर्षक पॅकेजिंगमध्ये त्याच्याबरोबर काही सोयीसुविधा देऊन केली असती, लोकांनी धडाधड लाईनी लावल्या असत्या. आपल्या देशात खाजगीपणाची लोकांना काडीची किंमत नाही. आपण आपल्या सगळ्या गोष्टी, खाजगी गोष्टी सगळीकडे शेअर करत फिरत असतो. आपल्याला फक्त पैसा पाहिजे, काहीतरी त्याच्याबरोबर काहीतरी बोनस पॉईंट द्या, त्याच्याबरोबर कुठलं तरी फ्री तिकीट द्या, त्याच्याबरोबर काही एक लोक लाईनी लावून ॲप डाउनलोड करतील. आणि त्यामुळे जर भारत सरकारला या गोष्टीचं महत्त्व कळत असेल आणि हे महत्त्व आहे, हा धोका आहे, लोकांनी हे ॲप वापरलेली चांगली गोष्ट आहे, पण ते ज्या प्रकारे सक्ती करून लोकांच्या डोक्यावर टाकण्यात येते त्याच्याऐवजी जरा चांगलं दिसणारं ॲप, त्याच्यामध्ये काहीतरी चांगल्या सोयीसुविधा असणारं ॲप, चांगल्या पद्धतीने मार्केटिंग केलेलं ॲप हे जर सरकारने सादर केलं असतं, लोकांनी रांगा लावल्या असते. इथे या देशामध्ये खाजगीपणाची कोणालाही काहीही पडलेली नाहीये. लोक म्हणतात काय होणार आहे, माझी माहिती चोरली लोकांनी तर काय करणार आहे, म्हणजे असे असे लोक उलट प्रश्न विचारतात आणि त्यामुळे हा मुद्दा नाहीये. खाजगीपणाचा कांगावा करणारे हे पाच दोन चार टक्के लोक आहेत. बाकीच्या लोकांसाठी ते आवश्यक आहे, पण त्याची सक्ती करण्यापूर्वी त्याचं डिझाईन सुधारा, त्याच्यात पारदर्शकता आणा, ही माहिती कुठे स्टोअर केली जाणार आहे, त्याच्यामध्ये कशा प्रकारचा वापर केला जाणार आहे याच्याबद्दल स्पष्टता आणा, लोक तयार होतील. आणि त्याच्याबरोबर काहीतरी लाच द्या लोकांना, लाच म्हणजे मी या शब्दात म्हणतोय, लोकांना काहीतरी बोनस पॉईंट द्या, लोकांना काहीतरी, कारण मुद्दा आहे की तुमच्या या ॲपमुळे कितीतरी चोरीला गेलेले मोबाईल फोन पकडले गेलेले आहेत. हा मुद्दा तसा गैरलागू आहे, कारण सध्याच्या फोनमध्ये एवढ्या सोयीसुविधा आहेत की तुमचा फोन पकडला जाणं चोरी गेले चोरी झाल्यावर सहज शक्य आहे. पोलिसांना तो तपास करायचा नसतो, कारण एवढे फोन चोरीला जातात, एवढे फोन हरवतात आणि पोलिसांना आपल्या राजकीय नेत्यांना संरक्षण द्यायचं असतं, सणा उत्सवाच्या वेळेला बंदोबस्त करायचा असतो, इतरही अनेक कामं असतात आणि त्याच्यामुळे असे मोबाईल फोन वगैरे चोरीला गेले तर पोलीस कधीही तुमच्या मदतीला येत नाहीत. पोलीस सांगतात जाऊ दे, कशाला उगाच तक्रार नोंदवता, आमचा वेळ वाया, तुमचा वेळ वाया. ही सर्वसाधारण परिस्थिती आहे. तुमचं जर लागेबांधे असतील, तुम्ही कोणावरनं दबाव वगैरे टाकू शकत असाल तर कदाचित मिळू शकतं आणि त्यामुळे या ॲपमुळे फोन मिळतो वगैरे अशातला भाग नाही आहे. पण अशा गोष्टी आहेत त्या अधिक प्रामाणिकपणे, अधिक पारदर्शकपणे आणि अधिक अट्रॅक्टिव्ह, लोकांना आकर्षकपणे लोकांपर्यंत आणल्या तर त्या सादर केली जातील. पण सरकार अनेकदा असं करतं की आम्ही सरकार आहोत म्हणून दबाव टाकायला जातं आणि मग शेवटी चार पावलं मागे यावं लागतं. संचार साथीच्या बाबतीतही असंच होणार आहे. मला आत्ताच दिसतंय या ॲपची सक्ती सरकारला रद्द करावी लागणार आहे. बघूया ते एका आठवड्यात होणार आहे का दोन महिन्यानंतर, तीन महिन्यानंतर होणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.